डबडं येडपट रंग्या गप्प मारायचं ना, भुजबळांना बोलताना जरांगेंनी सोडली पातळी. काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊया मित्रांनो. मराठा आरक्षणासाठी बीडमध्ये घेतलेल्या इशारा सभेत मनोज जरांगे पाटील यांनी राज्याचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांच्यावर तुफान टीका केली आहे. या सभेत छगन भुजबळांवर बोलताना मनोज जरांगेंनी अनेकदा आपली पातळी सोडून विधानं केली आहे. कोणी म्हणतं आमची घरं जाडली, हॉटेल जाडली, आमच्यावर खोटा डाग लावलाय, यांनी यांचेच हॉटेल जाडले आणि निष्पाप मराठा गुंतवले. जर मराठ्यांना काही करायचं असतं तर केलं असतं की नसतं. मराठ्यांनी शांतता रॅली काढली होती, सरकार झोपू नका, मराठ्यांना राज्यात शांतता हवी आहे, विनाकारण त्यांना डाग लावू नका. ते कधी जाळपोळ करू शकत नाही, यांची यांनीच जाळपोळ केली रे, उगाच आमच्या गोरगरिबांची नावं घेतली, ते येवल्याचं येडपट. त्यांना पाहण्याचं हॉटेल त्यांनीच जाडलं आणि नाव आमच्या पोरांचं घेतलं, त्यांचंच ऐकतंय सरकार हे. ते तर सांगतो बघा बघा मला कशी शिव्या देतात, कशाला बोलतो रे मग, कशाला मराठ्यांना वाटेला जातो. काही दिवसांनी तुटलेल्या चपला केड्याची सालं तुझ्यावरच दिसणार, तू थांब थोडं. तुला म्हटलं होतं माझ्या नादी लागू नको, मी लय नमुना बेकार आहे. आता कसं बारीक आवाजात बोलतो जसं काय कळ निघतंय त्याला. जरांगे साहेब म्हणतोय आता पहिल्यांदा नीट राहिला असता तर जमलं नसतं का, दिसतंय पण कसं रंग बदलणारा रंग्या गप्प मारायचं ना. मग गिरीश महाजन मला साहेबांनी सांगितलं जरांगे पाटील तुम्ही बोलू नका, मी त्याला समज दिली. मी गप्प बसलो, म्हटलो म्हाताऱ्याला कशाला बोलायचं, मी चार दिवस काही बोललो का. मग काल हळूच बारीक आवाजात बोलतो, द्या त्यांना सगळं, बंगले बांधा त्यांच्यापाशी, येडपट बुजगावणं कुठचं, माझी शाळा काढतो, कसं केलं याला मंत्री, महाराष्ट्राला कलंक आहे. डबडं तू थांब, एकदा आरक्षण मिळू दे, मग तुला कचकच दाखवतो. तुझी खूप दिवसांपासून फडफड सुरू आहे, आम्ही आम्ही गप्प बसलो की काड्या करतो, मग तो सुरू करतो. मी चवताडलो की मला नाही निघतं दम, मी ओरिजिनल मराठ्यांची औलाद आहे, दम नसतो काढत. तर अशी थेट विधानं मनोज जरांगे यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्याबाबत केलं आहे. त्यामुळे आता छगन भुजबळ हे नेमकं काय उत्तर देणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच ओबीसी आरक्षणाशी संबंधित आपली राजकीय भूमिका भुजबळ कशा प्रकारे घेतात याकडेही सर्वांचं लक्ष लागून आहे. तर अशा प्रकारे थेट विधानं करत मनोज जरांगे यांनी आपली शब्दाची पातळी सोडून छगन भुजबळ यांच्यावर विधानं केली आहेत. तर अशी ही आपली संपूर्ण माहिती होती मित्रांनो. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला हे चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत.